सर्वप्रथम तुमच्या डोक्यातील हा भ्रम काढून टाका आणि तुमच्या मनातील ही भीती काढून टाका. भ्रम असा की घटस्थापना करताना जे आपण धान्य पेरलं होतं ते धान्य तुमचं विरळ उगवलेलं आहे, त्या धान्याची व्यवस्थित वाढ झालेली नाहीये. सुरुवातीला तर धान्याला अंकुर खूप छान फुटले, धान्याची वाढही झाली, पण नंतर अचानक त्या धान्याची वाढ खुंटली, धान्य पिवळं पडू लागलेलं आहे, धान्याला चहूकडून बुरशी लागलेली आहे. माझ्या हातून कुलदेवीची सेवा व्यवस्थित होत नाहीये का? आमच्या हातून आमच्या घरी काही चुका घडत आहेत का? कारण की मी सर्व नियमांनी सगळं विधिवत करत आहे किंवा केलेलं आहे, पण आमचे शेजारी आहेत किंवा आमचे नातेवाईक आहेत ते कोणतेही नियम न पाळता चला करायचं आहे म्हणून फक्त करतात आणि त्यांचं धान्य हिरवगार, दाटसर, उंच उंच उगवलेलं आहे आणि दरवर्षी त्यांचं धान्य चांगलं उगवतं आणि आमच्यासोबतच असं का होतं? आता धान्य व्यवस्थित उगवलं नाही म्हणजे यावर्षी आमच्या घरात धनधान्याची भरभराट होणार नाही किंवा काही शुभ गोष्टी घरामध्ये होणार नाहीयेत. आणि ज्यांच्या घरामध्ये धान्य चांगलं उगवलेलं आहे त्यांच्या घरामध्ये सगळ्या मंगलमय आणि शुभ गोष्टी यावर्षी घडणार आहेत, धनधान्याची भरभराट होणार आहे. तर असं अजिबात नाहीये. हा भ्रम डोक्यातून काढून टाका. तुमचं धान्य व्यवस्थित उगवलेलं नाहीये याचा अर्थ असा की जी वावरी तुम्ही धान्य पेरण्यासाठी, घट पेरण्यासाठी वापरलेली आहे त्या वावरीमध्ये कसच नाहीये म्हणून तुमचं धान्य व्यवस्थित उगवलं नाही किंवा त्याची वाढ झालेली नाहीये. दुसरी चूक अशी की जी वावरी तुम्ही वापरलेली आहे ती तुम्ही चाळून घेतलेली असेल, कारण घट पेरताना वावरी जी असते ती आपल्याला भुरभुरीत घ्यायची असते, जेणेकरून ती वावरी त्यामध्ये जे आपण पाणी टाकतो ते शोषून घेणार नाही, ते स्वतःमध्ये साठवून ठेवणार नाही, जेणेकरून जे मुळं असतात झाडांचे ते व्यवस्थित वाढतील, ते पसरतील त्या वावरीमध्ये आणि धान्य चांगलं उगवेल. पण तुम्ही वावरी चाळून वापरलेली आहे, मग जे तुम्ही पाणी टाकताय त्या धान्याला ते सगळं साठवून ती वावरी स्वतःमध्ये ठेवत आहे आणि ते स्वतःमध्ये त्या वावरीमध्ये तिनं पाणी साठवून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्या झाडांची जी खालची मुळं आहेत ती सडल्या जात आहेत आणि त्यामुळे तुमच्या झाडाची, तुमच्या घटाची व्यवस्थित वाढ होत नाहीये, ते हिरवगार उंच उंच होत नाहीये आणि म्हणूनच तुमच्या घटाला बुरशी लागत आहे. हे दुसरं कारण असू शकतं. आणि तिसरं कारण हे की तुम्हाला रानातली वगैरे वावरी घट पेरण्यासाठी मिळालेली नसेल, तुम्ही नर्सरीमधून वावरी आणलेली असेल आणि ती तशीच वापरलेली असेल तर ही सुद्धा चूक, कारण नर्सरीमधून आणलेली वावरी सुद्धा स्वतःमध्ये पाणी साठवून ठेवते, त्याचा चिखल होतो, ती वावरी चिकट होते जसं आपण पाणी टाकू तसं तसं, आणि त्यामुळे त्यामध्ये धान्य व्यवस्थित उगवत नाही. तर या तीन चुकांमुळे तुमचं धान्य व्यवस्थित उगवलेलं नाहीये. देवीची कृपा झाली नाही, काहीतरी वाईट होणार, मग काहीतरी असं होणार, असं अजिबात नाहीये. आणि ज्यांचं धान्य व्यवस्थित चांगलं हिरवगार उंच उंच दाटसर उगवलेलं आहे तर त्यांच्या वावरीमध्ये कस आहे म्हणून त्यांचं धान्य व्यवस्थित उगवलेलं आहे. घटस्थापना करण्यामागचा खरा हेतू हाच आहे की जे आपले शेतकरी बंधू आहेत ते काय करायचे, अगोदर त्यांच्या रानातली जी माती आहे ती घटस्थापनेमध्ये वापरायचे, त्यामध्ये धान्य पेरायचे आणि ज्या वर्षी धान्य व्यवस्थित चांगलं हिरवगार उंच उंच दाटसर उगवलेलं आहे त्या वर्षी ते समजायचे की यंदा शेतामध्ये सगळं धान्य अगदी व्यवस्थित चांगलं उगवणार आहे आणि येणार आहे. आणि ज्या वर्षी धान्य व्यवस्थित उगवलेलं नसतं त्या वर्षी ते समजायचे की यावर्षी धान्य व्यवस्थित उगवणार नाहीये, कारण आपल्या मातीमध्ये शेतामध्ये कसच उरलेली नाहीये. आणि मग ते व्यवस्थित चांगलं शेणखत वगैरे ते टाकून शेतीची मशागत करायचे आणि त्यानंतर मग ते पेरणी वगैरे ज्या गोष्टी असतात ते करायचे, जेणेकरून त्यांचं धान्य चांगलं उगवावं. खरी गोष्ट ही आहे, पण त्याचा अर्थ आपण दुसराच काढतो आणि नको ते भ्रम आपल्या डोक्यामध्ये ठेवतो आणि मग नकारात्मक विचारांचा गोंधळ, घट कसा उगवला कसा उगवला नाही याच्यामुळे आपल्या डोक्यामध्ये चालू राहतो. आणि मनातील भीती वाढण्याची ही तीन मुख्य कारणं. सगळ्यात पहिलं कारण, अखंड दिवा लावण्याच्या अगोदर मला खूप भीती वाटायची. पण चला, सगळेजण म्हणतात नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावणं खूप चांगलं असतं, ही कुलस्वामिनीची सर्वात प्रभावी सेवा आहे. मी यापूर्वी अखंड दिवा लावला होता, पण तेव्हा तो सारखा सारखा शांत होत होता, म्हणून त्यानंतर मी कधी लावलाच नाही. पण सगळे म्हणतात म्हणून आता यावर्षी मी अखंड दिवा लावलेला आहे. पण माझा अखंड दिवा काही ना काही कारणाने सारखा विजत आहे, तो सारखा सारखा शांत होत आहे. मग माझ्याकडून काहीतरी चूक होत आहे का? मग दुसऱ्यांचे दिवे कसे अखंड राहतात, माझाच दिवा सारखा सारखा का विझतो? मग काहीतरी नकारात्मक गोष्टी आता घरामध्ये घडणार आहेत का? मनातील भीती वाढण्याचं दुसरं कारण, माझं धान्य चांगलं उगवलं नाही, मी एवढं सगळं व्यवस्थित केलं तरीसुद्धा धान्य चांगलं उगवलं नाही, धान्याला बुरशी आलेली आहे, धान्य पिवळं पडलेलं आहे, म्हणजे आता काहीतरी घरामध्ये घडणार आहे, अशुभ गोष्टी घडणार आहेत. कारण धान्य चांगलं उगवलं तरच सगळं चांगलं होतं घरामध्ये, आणि व्यवस्थित नाही उगवलं तर कुलदेवीची आपल्यावर कृपा झालेली नाहीये. मनातील भीती वाढण्याचं तिसरं कारण, जो घट ठेवलेला आहे तो वाकडा झालेला आहे, तो तिरपा झालेला आहे, किंवा घट पडला आहे, किंवा घटावरचं नारळ पडलेलं आहे, किंवा घटस्थापना करताना कलशावर जे आपण नागवेलीचे पानं ठेवलेले आहेत नारळाच्या खाली ती वाळून गेलेली आहेत. जोही काही तुम्ही कलश वापरलेला असेल, मातीचा घट असेल, स्टीलचा तांब्या असेल किंवा तांब्याचा तांब्या असेल, त्यातलं पाणी आटलेलं आहे. समजा या तिन्ही गोष्टी तुमच्यासोबत घडल्या किंवा या तिन्हीपैकी कोणतीही एखादी गोष्ट तुमच्यासोबत घडली तर काहीतरी नकारात्मक होणार आहे, माझ्याकडून काहीतरी चूक झालेली आहे, असं अजिबात नाहीये. मनातील ही भीती काढून टाका. सगळ्यात पहिली मनामध्ये भीती वाढवणारी गोष्ट म्हणजे माझा अखंड दिवा सारखा सारखा विजत आहे, तो शांत होत आहे. असं तुमच्यासोबतच होत नाहीये, तुमचाच अखंड दिवा सारखा सारखा विजतोय असं नाही. जे वर्षानुवर्ष अखंड दिवा लावतात त्यांचा सुद्धा अखंड दिवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एकदा तरी विजतो, कधी कधी न कळतपणे किंवा कधी कधी काहीतरी स्वतःच्या चुकीमुळे. मग अशा वेळेला वाईटच घडणार किंवा त्याच्यासोबत असं होत नाही, माझ्यासोबतच असं होतं, असे नकारात्मक विचार अजिबात करायचे नाही. अखंड दिवा प्रज्वलित करताना तो सारखा सारखा शांत होऊ नये, त्या तेलामध्ये ऑक्सिजन खेळतं राहावं यासाठी अखंड दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या असतात.
आणि अखंड दिव्याला जी काजळी येते ती काजळी काढण्याच्या सुद्धा 2-3 पद्धती आहेत. अखंड दिव्यामध्ये ऑक्सिजन तेलामध्ये खेळतं राहावं यासाठी काय टाकायचं, दिव्याची काजळी कशी काढायची याच्या 2 पद्धती, अखंड दिवा कसा लावावा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. 2 पद्धतीनुसार प्रत्यक्षपणे मी तुम्हाला अखंड दिव्याची काजळी काढून दाखवलेली आहे आणि काजळी काढताना अखंड दिवा विजू नये आणि विजला तर काय करावं हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मेन काय असतं, अखंड दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तर त्या तेलामध्ये ऑक्सिजन खेळतं राहावं यासाठी काही वस्तू टाकायच्या असतात. ती सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्या व्हिडिओची तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल. आता मी असं तेल वापरलं, मी त्या गोष्टी केल्या म्हणजे दिव्याला काजळी येणार नाही किंवा दिव्याला अजिबातच काजळी येऊ नये म्हणून काय करावं, असं अजिबात नाही. जगाच्या पाठीवर तुम्ही काहीही जरी केलं, तुम्ही कलाव्याची वात वापरा, कितीही भारीचं तेल वापरा, कापसाची वात वापरा, कशीही वात वापरा, त्या वातीला काजळीही येणारच आहे. कारण आपण दीप प्रज्वलित केलेला आहे, त्याला अग्नी आलेला आहे. अग्नी प्रज्वलित झाला म्हणजे त्या वातीला काजळीही येणारच आहे. पण ती काजळी काढण्याची एक टेक्निक असते. सुरुवातीला अखंड दिवा शांत होऊ नये म्हणून दिव्याभोवती काच ठेवा, वेळोवेळी वातीची काजळी काढून घेण्याचा प्रयत्न करा. त्या रूममध्ये जिथे अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे फॅन लावू नका. त्या दिव्यापासून जाताना येताना थोडं हळू चाला, पळत वगैरे किंवा मुलांना तिथे खेळू वगैरे देऊ नका. कारण जेव्हा आपण त्या दिव्यासमोरून फास्ट चालतो किंवा तिथून मुलं पळतात तर आपल्या पायाच्या हवेने, आपल्या कपड्यांच्या हवेने अखंड दिवा शांत होऊ शकतो. दिवा विजला तरी घाबरायचं नाही, परत दिवा प्रज्वलित करायचा. कुलस्वामिनी समोर बसायचं, घटासमोर बसायचं. काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल कुलस्वामिनीची माफी मागायची व कुलदेवीला प्रार्थना सुद्धा करायची आहे. आई कुलस्वामिनी तुळजाभवानी, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने मी हा अखंड दीप प्रज्वलित केलेला आहे. तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या कुटुंबावर राहावा यासाठी मी हा अखंड दीप प्रज्वलित केलेला आहे. नवरात्रीचे 9 दिवस हा अखंड दीप असाच तेवत राहू द्या. तुमच्या कृपा आशीर्वादाने मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभू द्या. तुम्हाला जे काही असं बोलायचं आहे, तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे ती करायची आणि अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. आता कलश स्थापना करताना म्हणजेच घटामध्ये जे आपण नागवेलीचे पानं वापरलेले आहेत नारळाच्या खाली, तर ते नागवेलीचे पानं प्रत्येकाच्याच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये वाळून जातात, ते बदलायचे नसतात. खरंच मला अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई, देवघरामध्ये ज्या देवांच्या मूर्ती, फोटो नागवेलीच्या पानावर ठेवलेली आहेत ती पानं सुकलेली आहेत किंवा ती पानं सुकतात, कलशावरची पानं सुकतात, मग घट तर हलवायचा नसतो, देव तर हलवायची नसतात, मग ती पानं कशी बदलायची? ती पानं बदलायची नसतात. जेव्हा घट हलतात, घट उठतात, त्याच्यानंतरच ती सगळी पानं काढायची असतात. आणि यंदा 2025मध्ये घट कधी उठणार आहेत, अष्टमी नवमी कधी आहे, अष्टमी नवमीचा उपवास कधी करायचा आहे, तो कधी सोडायचा आहे, घट हलवण्यापूर्वी घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, घट कोणत्या दिशेने हलवायचा आहे, घट हलवताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, ही सगळी माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आजच शेअर केलेला आहे. चॅनलवर गेल्यानंतर पहिलाच व्हिडिओ तो तुम्हाला बघायला मिळेल, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि घट हलवताना त्या पद्धतीने तुम्ही हलवू शकता. म्हणजे नवरात्रीचं संपूर्ण पुण्यफळ जे आहे, जसं आपण विधिवतपणे घटस्थापना केली होती त्याचप्रमाणे विधिवतपणे आपण घट हलवू, कुळाचार करू आपल्या कुळाचाराप्रमाणे, तेव्हाच नवरात्रीचा हा 9 दिवसांचा जो सण असतो तो पूर्ण होतो. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुळाचाराची सुद्धा संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, पण तरीही अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.